गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
ॲपवरून झालेल्या ओळखीतून त्याने भेटायला बोलावले. हाही त्याला भेटण्यासाठी पिंपरी गावातून आरटीओ जवळ आला. त्याने रेल्वेच्या खालून सीमा भिंतीतून पलीकडे नेले. तेथे अगोदरच थांबलेल्या तिघांनी त्याचे मोबाईल फोनमध्ये शूटिंग करत त्याला मारहाण करून लुबाडले. डेबिट कार्डवरून पैसे काढले. याबाबत पिंपरी गाव येथील एका अडतीस वर्षाच्या नागरिकाने बंड गार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी शाहरुख टॉप व त्याच्या तीन साथीदारांवर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार आरटीओ सिग्नल चौकाजवळ अठरा मार्च रोजी घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तरुणाची एका ॲपवरून शाहरुख टॉप याच्याशी ओळख झाली होती. शाहरुख टॉप याने त्याला भेटायला बोलावले. त्यानुसार तो आरटीओ सिग्नल चौकात त्याला भेटायला आला. शाहरुख टॉप याने एका सिमी भिंतीच्या भगदाडातून त्याला आत नेले. तेथे अगोदरच तिघे जण थांबले होते. त्यांनी त्यांचे मोबाईलवर शूटिंग करून फिर्यादी यांना धमकावून मारहाण केली. तेव्हा शाहरुख टॉप हा तेथून पळून गेला. त्यानंतर या तिघांनी फिर्यादी यांना मारहाण करून डेबिट कार्ड, मोबाईल व चावी काढून घेतली. फिर्यादी यांच्या बँक खात्यावरून नऊ हजार पाचशे रुपये काढून घेतले. त्यानंतर शाहरुख टॉप हा तेथे परत आला. त्यांनी लाकडी फांदीने फिर्यादीला मारहाण करून जखमी केले. ही बाब फिर्यादी यांनी कोणाला सांगितली नव्हती. शेवटी धीर करून त्यांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील लोहार तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.